बघा, रमा व राधा यांच्या उंचीचं गुणोत्तर 5:3 आहे. पुढच्या वर्षी रमाची उंची 25% वाढली व राधाची उंची 50% वाढली, तर त्यांच्या उंचीचं नवीन गुणोत्तर सांगा असा प्रश्न. प्रश्न सोडवत असताना लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. गोष्ट रमा आणि राधा यांची त्यांच्या उंचीचं गुणोत्तर हे मूळ गुणोत्तर, इथं स्वरूप त्यांच्या उंचीचं लेकरांनो मूळ गुणोत्तर काय आहे? 5:3 आहे. मग इथं 5 आणि 3. त्यांची मूळ उंची उदाहरणार्थ 5x आणि 3x आहे असं गृहीत धरा. आता नवीन उंची समीकरण स्वरूप काय बाबा, हा प्रश्न मनाशी आम्ही केला पाहिजे. करत असताना पुढच्या वर्षी रमाची उंची 25% वाढली, मग रमाची नवीन उंची काय? या उंचीमध्ये 25% वाढ आहे म्हणजे 5x अधिक या उंचीच्या 25% वाढ. गोष्टी लक्षात घ्या. हा भाग जातो कसा, तर 5x अधिक हे 5x गुणिला 1/4 म्हणजे 25 एक 25, 25 चौक 100. 5x अधिक हा गुणाकार 5x छेदस्थानी 4 म्हणजे 5x अधिक हा भाग जातो 1.25x. म्हणजे एकंदरीत ही जर बेरीज केली तर 6.25x हे नवीन उंचीचं समीकरण प्राप्त होते रमाच्या. आता राधाची उंची पुढच्या वर्षी 50% वाढली, मग तिच्या वाढलेल्या नवीन उंचीचं समीकरण काय सर?
तिची मूळची उंची 3x, आता या उंचीच्या 50% वाढ तिच्या उंचीमध्ये झाली. हे 50% किंवा इथले 25% मांडत असताना व्यवहारी अपूर्णांकात मांडणी करा. कशी करायची? 50% म्हणजे 50/100. मग आता हे 3x असेच, हे 3x याच्यासोबत हा भाग कसा गेला? 50 एक 50, 50 दोन्ही 100, म्हणजे 1/2 असा. 3x अधिक हे 3x आणि 1 गुणाकार 3x छेदस्थानी 2, 3x अधिक हा भाग जातो 1.5x असा. म्हणजे ही जर बेरीज केली तर 4.5x हे उत्तर प्राप्त होते. दोघींच्या नवीन उंचीचं गुणोत्तर प्राप्त झालं. रमा अनुक्रमे रमा 6.25x, Radha 4.5x. आता गणित काय म्हणते बघा, रमा आणि राधा यांची नावं इथं मांडा, त्यांच्या उंचीचं नवीन गुणोत्तर म्हणजे नवीन उंची रमाची 6.25x, राधाची 4.5x. पहिली गोष्ट एक्सला एक्स काटून टाका. मग आता उरले 6.25 छेदस्थानी 4.5, दशांश चिन्ह घालवायचं, अंशामध्ये असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, छेदामध्ये शून्य घ्या. छेदामध्ये असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, अंशामध्ये शून्य घ्या. मात्र शून्य घेत असतानाचा नियम, दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळं तेवढी एकावर शून्य असलेली संख्या गुणिला. म्हणजे आता हे 625 छेदस्थानी 45 अशी मांडणी करा. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, अंशस्थानी शून्य घ्या. मात्र किती, तर दशांश चिन्हानंतर एक स्थळ म्हणून एकावर एक शून्य असलेली संख्या अंशस्थानी गुणिला घ्या, म्हणजे छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होते. आता हे अंशस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे छेदस्थानी शून्य किती घ्यायचे, तर दशांश चिन्हानंतर दोन स्थळ म्हणून एकावर दोन शून्य असलेली अर्थात 100 ही संख्या छेदस्थानी गुणिला घेतली म्हणजे अंशस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होते. ह्या काही बारीक चिरीक गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. हा भाग गेला 10 नसर, लक्ष द्या, 10 10 100. आता पुढे चला, 625 अंशस्थानी उरले सर आणि छेदस्थानी हा गुणाकार करा, 45 गुणिला 10 450. याला संक्षिप्त करा, 25 गुणिला 25 625, 25 गुणिला 18 म्हणजे 450, म्हणजे 25 छेद 18. यालाच तुम्ही 25 18 याप्रमाणे सुद्धा लिहू शकता. ही अशी मांडणी म्हणजे सुद्धा अपूर्णांक स्वरूपात म्हणा, भागाकार स्वरूपात म्हणा, मांडणी होय असा त्याचा अर्थ. प्रश्न, रमा आणि राधा यांच्या उंचीचं नवीन गुणोत्तर काय? 25:18 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला अनलिमिटेड दररोज असंख्य संभाव्य प्रश्नांचा सराव दररोज करता येईल. संकीर्ण प्रश्नसंच तसेच शेकडेवारी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.